Raj Thackeray यांनी आपले काका बाळासाहेब ठाकरे यांना प्रणाम केला आणि शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. त्यानंतर अनेक महिने Raj Thackeray काय करणार हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला होता. स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांना त्यावेळेला विचारण्यात आलं, त्यावेळेला ते असं म्हणाले होते की म्हैस अजून पाण्यात आहे. आता आज काय परिस्थिती आहे? आज Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेबरोबर राजकीय युती करणार की नाही याच्याबद्दल Raj Thackeray स्पष्टपणे काही बोलायला तयार नाही. आणि मग प्रकाश महाजन, जे प्रमोद महाजन यांचे बंधू, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते आहेत. आता तीन दिवस, सलग तीन दिवस Raj Thackeray आपल्या प्रमुख नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी इगतपुरीला ठाण मानून बसलेले आहेत. आता इगतपुरी म्हणलं की आपल्याला विपश्यना केंद्र सगळ्यांना आठवतं, दिसतं समोर. आणि Raj Thackeray आता हे त्या अर्थाने काय आलेलं आहे, मौनात गेलेले आहे. त्यांच्या मौनाचा अर्थ Uddhav Thackeray यांना देखील आता कळेनासं झालेला आहे. मग प्रकाश महाजन हे जे प्रवक्ते आहेत, हे प्रवक्ते मात्र इगतपुरीला उपस्थित राहिलेले नाहीत. कारण काय? कारण की त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयाकडून, प्रमुख कार्यालयाकडून की या इगतपुरीला जे आपली बैठक आहे त्याला या, असा कोणताही निरोप आलेला नाही. त्याचं काय कारण आहे? आणि एकूणच Raj Thackeray आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यामध्ये नेमकी कोणती राजकीय चर्चा झाली होती आणि ते कसं सध्या दिसत आहे या क्षणाला, त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, प्रकाश महाजन हे बोलण्यामध्ये अतिशय चतुर आहेत. राजकीय दृष्ट्या कोणत्या वेळेला कोणतं मत मांडलं पाहिजे आणि ते कशा प्रकारे मांडलं पाहिजे आणि ते मांडत असताना जनमानस नेमकं काय म्हणतंय याचा बरेचदा ते विचार करतात.
एरवी कोणताही नेता जसा एखाद्या वक्तव्यावरून वादात अडकतो, नंतर खुलासा करतो वगैरे, ते त्याला प्रकाश महाजन देखील अपवाद नाही. परंतु ते आज छत्रपती संभाजीनगरला आपल्या निवासस्थानीच आहेत, ते काही इगतपुरीला गेलेले नाहीत, कारण की त्यांना जसं म्हटलं मी की त्यांना बोलवण्यात आलेलं नाही म्हणून ते गेलेले नाही. मग त्यांना का बोलवण्यात आलं नाही? त्यांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं. Raj Thackeray यांनी युतीबद्दल कुणीही नेत्या प्रवक्त्याने बोलू नये असं हे नंतर बजावलं. त्याच्या आधी प्रकाश महाजन असं म्हणाले होते, हे दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले नाही तर महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही. म्हणजे Raj Thackeray यांनी आता निर्णय घेतलाच पाहिजे असं त्याचा सरळ अर्थ होता. मग प्रकाश महाजन यांना अनुभव काय आला की त्यांनी लोकभावनेशी प्रतारणा करू नये असं स्पष्टपणे सांगितलं. का सांगितलं त्यांनी? लोकांशी उठबळ, सामान्य कार्यकर्ते मनसैनिक भेटतात, शिवसैनिक भेटतात आणि आपण पाहिलं की गेल्या अडीच तीन महिन्यांच्या काळामध्ये मनसैनिक आणि शिवसैनिक नुसतेच भेटले नाही तर ते एकमेकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. अगदी एकवीरा देवी जे ठाकरे घराण्याचं कुलदैवत आहे तिथे देखील नवस बोलून झालं, सत्यनारायणाची महापूजा झाली, सगळं झालं. आणि जे मनसैनिक नाहीत, शिवसैनिक नाहीत, इतर पक्षातले आहेत किंवा साधारण सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना त्यांचं एकच मत, हे दोन्ही भाऊ आता वीस वर्षांनी एकत्र येत आहेत, ही अतिशय आनंदाची बातमी आहे. त्याचं सगळ्यांनी अगदी भरभरून स्वागत केलं, ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग पाच जुलैला ज्या वेळेला हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठी भाषेच्या अस्मितेसाठी जो काही विजयी मेळावा झाला, त्या विजयी मेळाव्यासाठी हे दोन्ही बंधू ज्या वेळेला व्यासपीठावर आले त्यावेळेला जे दृश्य महाराष्ट्राने नाही तर अगदी युपी बिहार पासून दक्षिणेपर्यंत सगळ्या राज्यांनी ते पाहिलं. परदेशात जो विखुरलेला मराठी समाज आहे बृहन महाराष्ट्रामधला, त्यांनी देखील सगळ्यांनी ते पाहिलं की हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. टाळ्याचा प्रचंड कडकडाट झाला. अगदी शर्मिला ठाकरे यांना देखील भावना आवरता आल्या नाही, अश्रू साचून आले. आणि हेच तिथं उपस्थित जनसागरासमोर देखील झालं वरळी त्या डोममध्ये हे सगळं दृश्य पाहिलं.
मग आता उद्धव ठाकरे यांनी त्याचा जो काही फायदा घ्यायचा त्या व्यासपीठाचा तो व्यवस्थितपणे हातचं न राखता त्यांनी व्यवस्थितपणे भाषण केलं. भारतीय जनता पार्टीला पूर्ण असं उचलून उचलून प्रत्येकाचं नाव घेत त्यांनी आपटवलं आणि हेच नको होतं कुणाला, Raj Thackeray यांना. कारण की त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी ते सांगितलं होतं, जसं आज त्यांनी सांगितलंय की तो जो पाच जुलैचा मेळावा होता तो काही राजकीय नव्हता आणि जाहीर केलं होतं फक्त मराठीचा झेंडा, बाकीचा कुठलाच अजेंडा नाही, म्हणजे पक्ष नाही वगैरे वगैरे काही नाही असं त्यांनी सांगितलं होतं. मग भाषण झालं त्यांचं मराठीच्या मुद्द्यावरून. मग उद्धव ठाकरे यांनी राजने अतिशय चांगल्या प्रकारे मांडणी केलेली आहे मराठीबद्दल असं त्यांचं कौतुक केलं. म्हणजे पुन्हा मी तेच बोलायची गरज नाही असं थोडक्यात त्यांनी ते सांगितलं. आणि मग त्यांनी मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिलीपासून कशी सक्ती वगैरे वगैरे ते सगळं जे अध्यादेश कसे मागे घेतले, का घेतले आणि जी सगळी जी त्यांनी चिरफाड केली ती व्यवस्थितपणे केली आणि तीच Raj Thackeray यांना नको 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 अशी झाली. आता बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक पक्ष म्हणून आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष म्हणून Raj Thackeray हे वेगळे. Raj Thackeray उद्धव ठाकरेंचे चुलत सख्खे चुलत बंधू म्हणून ते वेगळे आणि त्यामुळं जे काही नातं जे आहे वैयक्तिक नातं आणि राजकीय सार्वजनिक नातं ते वेगळं. त्यात पुन्हा पक्ष दोन वेगवेगळे जर असतील आणि एकच मुद्दा असेल जो मराठी भाषेच्या संदर्भातला असेल तर आपण एकत्र आलं पाहिजे एका व्यासपीठावर. याचा अर्थ आपण राजकीय दृष्ट्या आलंच पाहिजे एकत्र असं अजिबात घेता कामा नये असं Raj Thackeray यांनी आज केलेल्या वक्तव्यावरून दिसत आहे. आणि मग त्यांनी सांगितलं, काय सांगितलं त्यांनी की तो मेळावा राजकीय नव्हता, त्याच्यानंतर कुठल्याही नेत्या प्रवक्त्याने मनसेच्या युतीच्या संदर्भात बोलू नये. मग संदीप देशपांडे काय आज न बोलता निघून गेले प्रसार माध्यमांशी, म्हणजे त्या प्रश्नावर. बाळा नांदगावकर सावधगिरीने बोलले की ते नेत्यांनी ठरवलं पाहिजे. आणि इकडे उद्धव ठाकरे यांना ज्या वेळेला असं विचारण्यात आलं त्यावेळेला ते म्हटले निवडणुका तर येऊ द्या. म्हणजे आता काय झालेलं आहे बघा, हे जे म्हणजे एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय हे जे उद्धव ठाकरेंचं जे वाक्य होतं ते वाक्य थोडंसं त्यांनी काय केलेलं आहे, थांबवलेलं आहे. म्हणजे आता Raj Thackeray हे काय बोलणार, म्हणजे ह्या ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र येणार की नाही याच्याबद्दल ते बोलतच नाहीत. ते फक्त बोलू नका असं त्यांच्या नेत्या प्रवक्त्यांना सांगत आहेत. मग आता देवेंद्र फडणवीस यांचं आणि त्यांचं जे राजकीय सख्य आहे पहिल्यापासून आहे, मग प्रत्येक गोष्टीसाठी Raj Thackeray तुम्ही या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं पाहिजे त्या अर्थाने, कारण की आमचे राजकीय शत्रू उद्धव ठाकरे आहेत, त्यांना संपवण्यासाठी साम दंड भेद आम्ही जे काही वापर वापरत आहोत आणि खरे वैचारिक वारसदार आता आम्ही काय केलेलं आहे, eknathshinde यांना घोषित केलेलं आहे, त्यांना पक्षचिन्ह दिलेलं आहे, पक्षाचं नाव दिलेलं आहे, विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल, निवडणूक आयोग काय पाहिजे तेवढी ते सगळं काही त्यांना महाशक्ती हे सगळं पुरवलेलं आहे. आणि तुम्ही आता एक तुमचा स्वतःचा वैयक्तिक स्वाभिमान आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे हिंदू हृदय सम्राट पद आहे आणि त्यांचा तो पक्ष आहे, त्याचं चिन्ह नाव न घेता तुम्ही तुमच्या ठाकरे बाण्यावर तुमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केलेला आहे. मग आता जर उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाऊन सरकार बनवून बसलेले आहेत, हे त्या काळातलं सांगतोय मी, बनलेले आहेत, तर तुम्ही आता तुम्हाला एक जागा आहे हिंदू हृदय सम्राट होण्याची, म्हणजे दुसरा हिंदू हृदय सम्राट. मग Raj Thackeray यांनी ताबडतोब ते ऐकलं होतं त्यावेळेला, ज्या वेळेला महाविकास आघाडीचा अडीच वर्षांचं सरकार होतं, तो काळ आठवा. मग ते कोविडचा काळ होता तो भाग सोडा, पण जे काही राजकारण नंतर झालं की ते मशिदीवरचे भोंगे वगैरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ते आंदोलन घेतलं, इशारे दिले वगैरे, मग सगळे त्याला शास्त्रोक्त अशी जोड देण्यात आली, ध्वनी प्रदूषण किती वगैरे काय ते सगळं सांगण्यात आलं. आणि मग सतरा हजार मनसैनिकांवर ठाकरे सरकारने गुन्हे दाखल केले. मग ते ते एक प्रयत्न झाला की उद्धव ठाकरे यांना जर लहान करायचं असेल त्या अर्थाने तर राज ठाकरेंना मोठं केलं पाहिजे, असं फडणवीसांची नीती, कूटनीती. मग आता काय झालेलं आहे, आता महानगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इतर जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या निवडणुका लक्षात घेऊन आता कार्ड कोणतं खेळायचं आहे? हा जो पर म्हणजे हिंदी भाषिक जो वर्ग आहे, जो अमहाराष्ट्रीय आहे परंतु महाराष्ट्रात स्थिरावलेला आहे, पिढ्यान पिढ्या स्थिरावलेला आहे, तो महाराष्ट्रीयन जरी असला तरी त्याची मुलं जी आहे ती मराठी शिकायला तयार नाहीत, पालक तयार नाहीत हिंदी भाषिक.
मग त्यांची मतं जर मिळवायची असतील आपल्याला कायमस्वरूपी कमिटेड वोटर्स मध्ये आपल्याला भर टाकायची असेल तर त्यासाठी पहिलीपासून हिंदी केलं. कारण काय, या यांची मातृभाषा जी आहे ती हिंदी आहे, मराठीला नगण्य स्थान मिळालं पाहिजे, कारण आपल्याला मतं पाहिजे. हिंदी हिंदू हिंदुस्तान हे विसरायचं नाही, हे डोक्यात ठेवलेलं. त्याच्यावर आपण बरेचदा बोललेलो, तो भाग वेगळा आहे. आता मग या सगळ्याचं नेतृत्व जे आहे ते नेतृत्व कुणी केलं पाहिजे? Raj Thackeray हे तुम्ही केलं पाहिजे, हे तुम्ही नेते व्हा. तुमच्या विरोधात तो निशिकांत दुबे बोलो, नितेश राणे बोलो, काय करायचं ते सगळं जे आहे सरकार तुमच्या विरुद्ध आहे, तुम्ही सरकारला धारेवर पकडताय, तुमच्यामुळे अध्यादेश लागू केलेले आहेत. शिक्षण मंत्री चर्चा करण्यासाठी दादा भुसे हा सगळ्या राजकीय पक्षांशी बोलणार असं जाहीर केलं, प्रत्यक्ष तो एकाच राजकीय नेत्याशी बोलला, ते Raj Thackeray यांची, बाकी कुणाची भेट घेतली नाही. सगळं महत्व कुणाला द्यायचंय? Raj Thackeray यांना द्यायचंय. म्हणजे Raj Thackeray यांच्या हातामध्ये नेतृत्वाची धुरा द्यायची आहे आणि साध्य करायचं आपला राजकीय कार्यभाग. मग Raj Thackeray हे हे न कळण्या इतपत असमंजस राजकारणी आहेत का? अजिबात नाही. Raj Thackeray यांना राजकारण चांगलं कळतं आणि आणि पुढं कसं न्यायचं हे देखील कळतं आणि आपल्या मनसैनिकांना ते कशा प्रकारे संयम ठेवा. भारतीय जनता पार्टी जनसंघ ते भारतीय जनता पार्टी कसा प्रवास किती वर्ष झाला, कोणता पक्ष कसा वाढलेला आहे, एका रात्रीत काही पक्ष मोठा होत नाही, आपल्याला खूप काळ जाऊ द्यावा लागतो वगैरे ते सगळं सांगतात. त्यांना राजकारण माहिती आहे. मग आता sharadpwar म्हणतात गर्दी जमते परंतु मतं मिळत नाही. हे बाळासाहेब ठाकरे यांच्या यांना देखील तो अनुभव आलेला आहे सुरुवातीच्या काळात, तोच आपल्याला येतोय, त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका असं ते सांगत असतात Raj Thackeray. मग आता Raj Thackeray हे नेहमी भूमिका बदलण्यामध्ये पटायत, कधी बी वगैरे आपण त्याच्याबद्दल पण आता सगळ्या महाराष्ट्राला ते पाठ झालेलं आहे, बिनशर्त पा बिनशर्त पाठिंबा वगैरे हे ते सगळं. आणि आता तर त्यांनी तोफच डागलेली आहे, म्हणजे इतकी तोफ डागलेली आहे की प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांचे जे सामाजिक सुधारणेचे जे काही विचार आहेत ते ते परखडपणे मांडतात की जसं अगदी तुम्हाला अग्नीची काय गरज आहे मृत पावल्यानंतर तुम्ही विद्युत दाहिनीमध्ये गेलं पाहिजे, कशा प्रकारे ते हिशोब मांडतात, जाहीरपणे मांडतात, हे स्पष्टपणे बोलायला लागलेले आहेत. आणि हे इकडं भारतीय जनता पार्टीचे जे सगळे काही देवळात घंटा बडवणारं जे हिंदुत्व आहे त्याला ते काय आवडत नाही.
तरी ते बोलतात. मग राजकारणामध्ये काय, राजकारणामध्ये सगळं काही माफ असतं, नाटक खेळायचं असतं. तू विरोधी पक्ष आहे, मग तुला मी तुला या प्रकारे बळ देतो. काय मेळावे घ्यायचे ते मेळावे घ्या, फाईव्ह स्टार मेळावे घ्या, इकडं करा तिकडं करा, सगळं काय जे काय सगळं जे काय लागेल तुम्हाला ते सगळं आमच्याकडून ते पुरवलं जाईल वगैरे वगैरे, असं देखील ते सगळं ठरत असतं. बंद दारावर काय बोलणं झालं आपल्याला काही कळत नसतं. आपण वैचारिकता, विचारसरणी असं त्याच्या त्याच्या मागे पळत असतो. राजकारणी मात्र आणि विशेषतः कूटनीती खेळणारे हे कोणत्या सोंगट्या कशा प्रकारे टाकतील, मुळात ते फासे कशापासून ते तयार केलेले असतात, त्याच्यामध्ये काय काय कुणाकुणाचे हाडं कुटून टाकलेले असतात हे आपल्याला माहिती नाही. आणि हे राजकारण हे असं असं चालतं. मग आता Raj Thackeray यांनी नेमका काय निर्णय घ्यायचा? लोकांना तर वाटतंय ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, नातेवाईकांना वाटतंय, लोकांना वाटतंय, परंतु प्रत्यक्ष मनसे म्हणून आपल्याला निवडून येणं हे आधी गरजेचं आहे. आणि मग ते कुणाबरोबर यायचं? आपण स्वतंत्र लढलो, जसं amitshah देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे जर eknathshinde वगैरे काय अशी सु-, सुप्त काय आपली युती केली काही वॉर्डांमध्ये इकडे तिकडे तर यशस्वी होऊ, कसे होऊ आपण? याचं एक गणित वेगळं आहे. Uddhav Thackeray यांच्याबरोबर जर गेलो तर Uddhav Thackeray आणि आपले मतदारसंघ विशेषतः mumbai तले इकडचे ते सगळे सारखेच आहेत, मग तिथं काय करायचंय हे सगळं गणित केलं जाईल. आणि आता मुख्य मुळात म्हणजे काय, हे चर्चा फक्त घडवून आणण्यात आलेली आहे. निवडणुका ऑक्टोबरमध्ये होतील, नोव्हेंबरमध्ये होतील की डिसेंबरमध्ये होतील याची काहीही स्पष्टता नाही. अशा वेळेला Raj Thackeray यांना जी काही स्पेस मिळालेली त्या स्पेसचा ते फायदा घेत आहेत एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.